Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. ध्वनी आणि संगीताचे जगवर 52 प्रश्नांसाठी तयार व्हा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या आवाजासाठी घंटा काय करते? फुंकणे, कंपन करणे किंवा सरकणे? कंपन करणे. वा! कोणते वाद्य त्यात हवा फुंकून वाजवले जाते? ढोल, बासरी किंवा गिटार? बासरी. लाजवाब. गिटारचा कोणता भाग संगीत तयार करण्यासाठी कंपित होतो? बॉडी, तारा किंवा नेक? तारा. क्या बात! जेव्हा आवाज तुमच्याकडे परत उसळतो तेव्हा त्याला काय म्हणतात? कुजबूज, प्रतिध्वनी किंवा सायरन? आणि ते होते प्रतिध्वनी. कोणता प्राणी डराव डराव आवाज करतो? मांजर, बेडूक किंवा पक्षी? उत्तर आहे बेडूक. जेव्हा तुम्ही कळ दाबताना तेव्हा पियानो आवाज कसा करतो? हवा फुंकते, तारांना मारले जाते किंवा लाकूड घासले जाते? हो, ते तारांना मारले जाते होते. एका संगीत नोटची उच्च किंवा नीचता याला आपण काय म्हणतो? टेम्पो, पिच किंवा आवाज? ते आहे पिच. तुमच्या कानाचा कोणता भाग आवाज ऐकण्यासाठी सर्वात आधी कंपित होतो? कानपट्टी, कानपटल किंवा काननळी? कानपटल. लाजवाब. एक कुजबूज कसा आवाज करते? मोठा, हळू किंवा कर्कश? आणि ते होते हळू.
संगीत किती जलद किंवा हळू वाजवले जाते त्याला काय म्हणतात? पिच, टेम्पो किंवा व्हॉल्यूम? बरोबर उत्तर टेम्पो. सर्व आवाज कशामुळे तयार होतात? प्रकाश, कंपन किंवा शांतता? हो, ते कंपन होते. एक डोअरबेल साधारणपणे कोणता आवाज करते? डिंग डॉंग, वूफ किंवा म्याव? बरोबर उत्तर डिंग डॉंग. कोणते वाद्य त्याच्या तारा घासण्यासाठी धनुष वापरते? ड्रम, बासरी किंवा व्हायोलिन? व्हायोलिन, अगदी बरोबर. मानवांना ऐकू न येणारे खूप उच्च आवाजांना काय म्हणतात? इन्फ्रासाऊंड, अल्ट्रासाऊंड किंवा सामान्य आवाज? अंदाज बरोबर आला, ते आहे अल्ट्रासाऊंड. कोणता प्राणी हंबारण्याचा आवाज करतो? गाय, मांजर किंवा पक्षी? आणि ते होते गाय. छोट्या आवाजाला खूप मोठा करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? इयरप्लग, मेगाफोन किंवा ब्लँकेट? मेगाफोन, उत्तम. अजिबात आवाज नसलेल्या वेळेला आपण काय म्हणतो? आवाज, शांतता किंवा संगीत? शांतता, वा. अंधारात पाहण्यासाठी कोणता प्राणी ध्वनी लहरींचा वापर करतो? मांजर, वटवाघूळ किंवा कुत्रा? वटवाघूळ, उत्तम. जेव्हा तुम्ही ड्रमला मारता तेव्हा आवाज कसा येतो? त्याची हवा, त्याची कातडी किंवा त्याचे लाकूड? उत्तर त्याची कातडी.
गायक त्यांची आवाज बदलण्यासाठी काय वापरतात? स्वरतंतू, मजबूत फुफ्फुसे किंवा मोठे तोंड? स्वरतंतू. वा! संगीतला एक समान ताल कशामुळे मिळतो? चाल, ताल किंवा सुसंवाद? हो, ते ताल होते. कोणता वाद्य वीज वापरून संगीत वाजवतो? बासरी, इलेक्ट्रिक गिटार किंवा ड्रम सेट? इलेक्ट्रिक गिटार, क्या बात! वेगवेगळी वाद्ये वाजवणाऱ्या संगीतकारांच्या मोठ्या समूहाला आपण काय म्हणतो? एक युगल, एक ऑर्केस्ट्रा किंवा एक एकल? अंदाज बरोबर आला, ते आहे एक ऑर्केस्ट्रा. खूप मोठ्या आवाजापासून आपले कान वाचवण्यासाठी आपण काय वापरतो? सनग्लासेस, इयरमफ्स किंवा हातमोजे? आणि उत्तर म्हणजे इयरमफ्स. संगीतकार गाणे वाजवण्यासाठी काय वाचतात? रेसिपी, नकाशा किंवा शीट संगीत? उत्तर आहे शीट संगीत. पाईपमध्ये हवा फिरली. आवाज किती मोठा आहे हे मोजण्यासाठी आपण काय वापरतो? मीटर, डेसिबल किंवा किलोग्राम? उत्तर आहे डेसिबल. एक कंडक्टर ऑर्केस्ट्राला मार्गदर्शन करण्यासाठी काय वापरतो? एक माईक, एक बॅटन किंवा एक स्कोअर? उत्तर एक बॅटन. स्पीकर विजेचे आवाजात रूपांतर कसे करतो? तो तारा वितळवतो, तो एका शंकूला कंपित करतो किंवा तो प्रकाश तयार करतो. अंदाज बरोबर आला, ते आहे तो एका शंकूला एका शो नंतर अनेक लोक टाळ्या वाजवताना तुम्हाला काय ऐकू येते? जयघोष, टाळ्या किंवा कुजबूज? बरोबर उत्तर टाळ्या.
जेव्हा एक सायरन तुमच्या बाजूने जातो, तेव्हा तो वेगळा आवाज का करतो? तो रंग बदलतो, तो वेग वाढवतो किंवा ध्वनी लहरी ताणल्या जातात. ध्वनी लहरी ताणल्या जातात. हे शिंक कशामुळे येते? हवा, पाणी किंवा माती. हवा. वा. मूकपटात काय नसते? चित्रे, आवाज किंवा अभिनेते. उत्तर आवाज. कोणत्या वाद्याला काळ्या आणि पांढऱ्या कळा असतात? बासरी, ट्रम्पेट किंवा पियानो. बरोबर उत्तर पियानो. एकत्र गाणाऱ्या लोकांच्या समूहाला काय म्हणतात? बँड, गायक मंडळ किंवा सोलो. गायक मंडळ बरोबर. व्हायोलिनच्या कोणत्या भागाला धनुष्य घासले जाते? तारांना, शरीराला किंवा पूल. तारांना. उत्तम. हेडफोनचा मुख्य उद्देश काय आहे? शांतपणे ऐकणे, मोठ्याने बोलणे किंवा आवाज पाहणे. शांतपणे ऐकणे. वा. फायर इंजिन आणि रुग्णवाहिका जोरदार इशारा आवाज देण्यासाठी काय वापरतात? हॉर्न, सायरन किंवा घंटा. सायरन बरोबर. बोलताना किंवा गाताना तुमच्या घशाचा कोणता भाग कंपन करतो? जीभ, स्वरतंतू किंवा दात. हो, ते स्वरतंतू होते. कोणत्या वाद्याला तारा असतात ज्या तुम्ही तुमच्या बोटांनी वाजवता? ड्रम, बासरी किंवा हार्प. अंदाज बरोबर आला, ते आहे हार्प.
संगीतातील लांब आणि लहान आवाजांच्या नमुन्याला आपण काय म्हणतो? शांतता, ताल किंवा प्रतिध्वनी? ताल. छान. पाण्यात वस्तू शोधण्यासाठी कोणता समुद्री प्राणी क्लिक्स वापरतो? खेकडा, डॉल्फिन किंवा स्टारफिश? डॉल्फिन. छान. पॉपकॉर्न शिजवताना कोणता आवाज करतो? पॉप, हिस किंवा गुरगुरे? पॉप हे आहे. संगीत किती मोठे किंवा हळू आहे यासाठी संगीतातील शब्द काय आहे? वेग, डायनॅमिक्स किंवा मेलडी? आणि ते होते डायनॅमिक्स. जेव्हा वारा जोरदार वाहतो तेव्हा तो कोणता आवाज करतो? गुंजन, घोंघो किंवा क्लांग? हो, ते घोंघो होते. सिंह इतरांना धोक्याची सूचना देण्यासाठी कोणता आवाज करतो? गर्जना, म्याऊ किंवा हिस? आणि ते होते गर्जना. तुमचा स्कोर काय खाली सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.